माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी kolhe यांच्या द्वितीय punysmaran निमित्त सहकार महर्षी शंकररावजी kolhe विचारधारा ट्रस्ट आयोजित श्रीमद भागवत कथेचं आयोजन प्रथमच कोपरगाव येथे महंत रामगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. या प्रसंगी कथेचं ध्वजारोहण समारंभ मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते कोपरगाव येथील तहसील कार्यालयाच्या मैदानात संपन्न झाला आहे. संगीतमय भागवत कथा सोहळ्याचा ध्वजारोहण समारंभ अत्यंत धार्मिक वातावरणात पार पडला. यावेळी साधू संतांचे वाजत गाजत स्वागत फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आलंय. अत्यंत धार्मिक आणि विधिवत पद्धतीनं ध्वजाचं पूजन करण्यात आलंय. सोळा मार्च ते तेवीस मार्च दरम्यान होणाऱ्या कथेचा श्रवणाचा हजारो भाविक भक्तांनी सहकुटुंब लाभ घ्यावा असं आवाहन साधू संत व युवा नेते विवेक kolhe यांच्या वतीनं करण्यात आलंय. या प्रसंगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य स्वामी रमेशगिरीजी महाराज, परमपूज्य श्री क्षेत्र मंजूर येथील महामंडलेश्वर एक हजार आठ शिवानंदगिरीजी महाराज, परमपूज्य राघवेश्वरानंदगिरीजी उंडे महाराज, आत्मा मालिक ध्यानपीठाचे संत शेलार महाराज, sanjivani शैक्षणिक संकुलाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित दादा kolhe, गणपत लोहाटे महाराज, संत अशोक महाराज, संत प्रेमानंद महाराज, संत कोंडीबा पठारे महाराज, मधुकर महाराज, गोवर्धन गिरीजी महाराज, राजयोगिनी ब्रह्मकुमारी चैतालीताई, युवा नेते विवेक kolhe, sanjivani महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई kolhe, ब्रह्मकुमारी ज्योती दिदी, अमृत संजीवनीचे पराग संधान आदींसह विविध संतांच्या आणि मान्यवरांसह विविध संस्थांचे चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
परमपूज्य हरिभक्तपरायण मठाधिपती रामगिरीजी महाराज यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथेचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आयोजन करीत असताना या ठिकाणी ध्वजारोहणचा कार्यक्रम आज संपन्न झाला आहे. या ध्वजारोहणच्या या उपक्रमाला, कार्यक्रमाला उपस्थित ज्यांची कथा आहे, कथा आहे सोळा तारखेला, सोळा तारखेला या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं आहे. कथेमद भागवत कथा जीवनाच्या काही व्यथा घालवण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये असतं. म्हणून श्रीमद भागवत कथेचं प्रयोजन, नियोजन, आयोजन kolhe परिवाराने या ठिकाणी केलं आहे. आपल्याला त्यानिमित्ताने सर्वांना तो लाभ प्राप्त होणार आहे आणि ती कथा आ महाराजांच्या मुखातून, अर्थात मठाधिपती रामगिरी महाराजांच्या मुखातून आपण श्रवण करणार आहात. त्याबद्दल आपल्या सर्वांना राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने आपल्या सर्वांना धन्यवाद. kolhe परिवाराने या कार्यक्रम आयोजित केला, त्यांनाही धन्यवाद देऊन.
श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
सहकार महर्षी शंकरराव kolhe यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने असणारा हा श्रीमद भागवत कथेचं भव्य असणारं आयोजन याचा आज ध्वजारोहण संपन्न झालं. या ध्वजारोहणात आलेला आहे. सोळा तारखेला सुरुवात आहे. सोळा ते तेवीस, तेवीसला सांगता आहे. अशा प्रकारे सात दिवस हा कथेचा श्रवणाचा लाभ आपणा सर्वांना होणार आहे. श्रीमद भागवत कथा, श्रीमद भागवत पुराण तिलकम वैष्णवानाम परमम धनम. श्रीमद भागवत श्रीमद शब्दाने अलंकृत केलेला आहे. श्रीमद धातूपासून श्रीमंत शब्द निर्माण होतो. श्रीमद भागवताला श्रीमद शब्दाने अलंकृत केलेला आहे. श्रीमद म्हणजे एक ऐश्वर्य आहे. भागवत हे चार अक्षर आहेत. भा म्हणजे भाव, ग म्हणजे ज्ञान, व म्हणजे वैराग्य, त म्हणजे तप. या चार गोष्टी आपल्या अंतःकरणात वृद्धिंगत करणारं भागवत आहे. अंतःकरणामध्ये भाव निर्माण करतो. देवा कारणी भाव तस्मात द्यावे नलगे फारस वित्त झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू आता हतगा. काही नलगे येत भावचे कारण, आपला भाव जागृत करणं. ग म्हणजे व म्हणजे वैराग्य, त म्हणजे तप, तप म्हणजे सहनशीलता. या सर्व गोष्टी आपल्याला श्रीमद भागवत शिकवतो. वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व फळ श्रीमद भागवत आहे. निगम कल्पतरो गलितम फलम शुकमुखाद अमृत द्रव संयुतम पिबत भागवतम रसम आलयो मुहुरहो रसिका भुवि भावकाः. निगम कल्पतरु गलितम फलम नितराम गमयति बोधयति स निगमो वेदाः. वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व फळ म्हणजे श्रीमद भागवत आहेत. आणि याच्या श्रवणाने जीवनाची व्यथा हरण होते. भागवत कथा ही केवळ कथा नाही आहे. पुराणामध्ये शिक्षा प्रधान वाक्य असतात. इतिहास आणि पुराण या दोघांमध्ये काय फरक आहे? इतिहासामध्ये घटना प्रधान वाक्य असतात. इतिहासामध्ये घटनेला विशेष महत्व असतं. पुराणामध्ये घटनेला महत्व नाही आहे. त्या घटनेतून आपण विचार काय घेतो त्याला महत्व असतं. पुरा अपि नवः इति पुराणः. पुरातन असूनही नित्य नूतनता ज्याच्यामध्ये आहे त्याला पुराण म्हणतो. हास म्हणजे हसणे, इतिहास म्हणजे काळाने उडवलेली हसी. इतिहास हे सांगतो आजपर्यंत सगळे होऊन गेले पण आता नाही आहेत. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. इति म्हणजे शेवट. एवढा मोठा होता, एवढं कार्य केलं, पण इति झाला. आणि म्हणून ती इति मी पाहिली, म्हणून काळ ज्याला पाहून हसतो त्याला इतिहास म्हणतात. इतिहास म्हणजे काळाने उडवलेली हसी. कोणी किती मोठा असला तरी तो इतिहास जमा होणार आहे. आणि म्हणून इतिहासामध्ये घटना प्रधान वाक्य असतात, पुराणामध्ये शिक्षा प्रधान वाक्य असतात. पुराणामध्ये अशा अनेक कथा येतात की त्या कथेमध्ये साशंकता निर्माण होते.
परंतु त्या ठिकाणी त्या कथेपाठीमागं कोणते विचार घ्यायचे आहेत. श्रीमद भागवत ही एक समाधी भाषा आहे. विद्यावंता भागवते परीक्षा, कोणी किती विद्वान असला तर तो सांगू शकत नाही शंभर टक्के मला श्रीमद भागवत कळाला म्हणून. आयुष्य गेले, जन्माचे जन्म गेले तरी भागवत कळणार नाही, कारण श्रीमद भागवत असतात. आणि म्हणून श्रीमद भागवत हा ग्रंथ असा की जीवनभर संपत नाही. सात दिवसामध्ये आणि काही त्रोटक प्रसंग आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि म्हणून या सात दिवसामध्ये श्रीमद भागवत रसामृत आपण पान करणार आहोत. निगम कल्पतरु गलितम फलम, वेदरूपी वृक्षाचं परिपक्व फळ आहे ते. गलितम फलम म्हणजे फल परिपक्व केव्हा होतं, जेव्हा ते देठाला सोडून देत तेव्हा ते परिपक्व असतं. त्याप्रमाणे आसक्तीरूपी देठाचा ज्यांनी त्याग केलाय ती परिपक्वता आणण्याकरता श्रीमद भागवत आहे. आणि श्रीमद भागवत हे वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व फळ आहे. शुकमुखात अमृत द्रव संयुतम, शुकाचार्यांच्या मुखाने द्रवीभूत झालेलं आहेत. आणि शुक बघा, पोपटाला शुक म्हणतात. एखादं फळ असतं, त्या फळाला पोपट जेव्हा चंचू प्रहार करतो तर ते फळ आणखी गोड होतं. तसं शुकाचार्यांच्या मुखाने द्रवीभूत झालेलं हे वेदाचं परिपक्व फळ शुकमुखात अमृत द्रव संयुतम पिबत भागवतम रसम, हे रसरूप असणारं श्रीमद भागवत याचा रसपान करायचं आहे. पिबत भागवतम रसम मुहुरहो, पुन्हा पुन्हा ज्याप्रमाणे प्रत्येक वेळा नवीन नवीन रत्न हातात येत असतात त्याप्रमाणे श्रीमद भागवत कथा ही अशी आहे, किती वेळा श्रवण केली तरी प्रत्येक वेळा आनंदाचा स्पर्श करून देणारी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा अर्थ स्फुरणारी आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे सांगितलं की हे वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व फळ पिबत भागवतम रसम, या भागवत रूपी रसाचं पान करावा, मुहुरहो पुन्हा पुन्हा पान करावं, मुहुरहो भुवी भावकहा, आणि या भूलोकामध्ये असणारा हा जो भाविक गण आहे, जो रसिक गण आहे, तो याचा अधिकारी आहे. कारण ही कथा भूलोकात आहेत, ही स्वर्गातील देवतांनाही नाही आहेत. आणि मुहुरो भूमी भावकहा, अशा प्रकारे या कथेचं रसामृत आपण पान करावं. आणि या ठिकाणी माननीय शंकररावजी kolhe साहेबांचं स्मरण निश्चित झाल्याशिवाय राहत नाही. त्यांचं द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानेच हा कार्यक्रम आहे. वास्तविक ते असतानाच हा कार्यक्रम घेतला होता, परंतु कार्यक्रमाच्या आधीच आणि त्यांचं महानिर्वाण झालं, त्यामुळं त्यावेळेला तो कार्यक्रम होऊ शकला नाही. कदाचित त्यांच्या समोर झाला असता त्यांनाही तो आनंद आणि प्राप्त झाला असता, परंतु परंतु त्यांच्याच या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी ही कथा सुंदर अशा प्रकारे कथेचं आयोजन जे kolhe परिवारांनी केलेलं आहे. मी विवेक भैयांना धन्यवाद देईल, त्यांच्या संपूर्ण परिवाराला, त्या संपूर्ण ट्रस्टला आणि या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते धावपळ करीत आहेत. या ठिकाणी आलेले सर्व संत महंत, आपणा सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. जास्तीत जास्त संख्येने आपण या कथेचा लाभ घ्यावा.
सर्व क्षेत्राविषयी त्यांची तळमळ होती. सर्व क्षेत्र तालुक्याचा कसा विकास होईल, गरिबांचा कसा विकास होईल, मजुरांचा कसा विकास होईल, महिलांना सुरक्षितता कशी लाभेल, आणि हे सर्व करत असताना आपली पाण्याची सुविधा झाल्याशिवाय आणि हे विकास होणं शक्य नाही. पाण्यासाठी साहेबांनी शेवटपर्यंत तळमळ केली. अशा थोर व्यक्तीला आणि श्रद्धांजली वाहून आणि मी माझे दोन शब्द याच ठिकाणी थांबतो. कारण साहेब शेवट शेवट अगोदर आठ दिवस माझ्याकडे, आठ दहा दिवस माझ्याकडे आले आणि माझी आणि तुमची शेवटची भेट आहे म्हणून मला सांगून गेले. आणि त्यासाठी मनीष भाऊ हे प्रत्यक्ष होते आणि त्यावेळी म्हणलं साहेब असं कसं काय, नाही म्हणे माझी शेवटची भेट, पुन्हा वेळ येईल त्यावेळेस आपण पुन्हा भेटू दुसऱ्यांदा. आतापर्यंत झालं ते कृष्णार्पण, ही सेवा माझी समाजाची असेल, महिलांची असेल, देशाची असेल, ही कृष्णार्पण म्हणून साहेबांनी माझा निरोप घेतला आणि आठ दिवसानंतर साहेब दिवंगत झाले. त्यांच्या या पुण्यस्मृतीनिमित्त त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
kolhe साहेब आणि अध्यात्म ही काही वेगळी नाळ नव्हती. अनेक वर्षांपासनं जनार्दन स्वामींपासनं खरं तर त्या ठिकाणी kolhe परिवाराचा सहवास होता. बेटाशी पण अनेक वर्ष सहवास राहिलाय. मंजूर आश्रम असेल किंवा आत्मा मलिक असेल, असा एकही आश्रम या पंचक्रोशीत आपल्याकडे नाहीये की ज्या ठिकाणी kolhe साहेबांचा त्या आश्रमाशी संबंध नव्हता. अर्थातच आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत संबंध kolhe परिवाराचा या सगळ्याच आश्रमांशी जिव्हाळा आहे. निश्चितपणाने आदरणीय दत्तू नाना kolhe यांनी आपल्या सगळ्यांचं kolhe परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नितीनजी अवताडे असतील, तसेच सगळ्याच गणेश कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळ्याच संस्थेचे संचालक, आजी माजी नगरसेवक यांचंही मी या ठिकाणी kolhe परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर महाराज आजच्या युगामध्ये बाराशे शत शतकापासून चालू झालेलं संत ज्ञानेश्वरांनी ज्यावेळेस सुरुवातीला ही सगळी वारकरी संप्रदायाची परंपरा चालू झाली, नंतर त्याच्यानंतर ज्ञानदेव महाराज असतील, मुक्ताई असतील, अनेक संत होऊन गेले. सोळाशे शतकामध्ये त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी चार हजारहून अधिक त्या ठिकाणी अभंग आपल्याकडे प्राप्त आहे. आणि मला ज्यावेळेस कळलं की kolhe साहेबांना एकदा पायाचं फ्रॅक्चर झालं म्हणून त्यांनी लोणावळ्या या ठिकाणी आराम करत असताना जवळपास सगळेच अभंग वाचून काढले आणि त्यातील तीनशे अभंग असे काढले की जे राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, पाणी, पर्यावरण याच्यावर उपयोगी ठरतील. आणि त्यानंतरच्या निवडणुकीत भोवर साहेब तुम्ही आहे, कैलासमना तुम्ही आहे, अनेकदा साहेब त्या अभंगांची या ठिकाणी आपल्याला भाषणातून उल्लेख करायचे. अनेकांना वाटायचं साहेबांचा एवढा अभ्यास कसा, परंतु मुळातच आपण बघतो आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवून कायमच kolhe साहेब या समाजात वावरले. परमपूज्य नारायणगिरीजी महाराजांबरोबर देखील त्यांचा कायम संवाद असायचा. शेवटच्या क्षणी जास्तीचा संवाद असायचा आणि साहेब म्हणायचे तुम्ही जे उपदेशून सांगता ते आम्ही प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी kolhe साहेब कायमच आध्यात्मिक याच्यातून राहिलेले आहे आणि आज देखील आम्ही त्याच उद्देशातून हा समाज उपयोगी उपक्रम कायमच kolhe परिवार घेत आलेला आहे. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये समजा खिलारीला भूकंप झाला, गुजरातला झाला की फक्त आपल्या मतदारसंघाचं न बघता आपल्या हातून जेवढं काही समाजकार्य होईल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी समाजकार्य करायचा प्रयत्न करत असतो. ही देखील एक कोपरगावकरांसाठी पर्वणी आहे. परमपूज्य रामगिरीजी महाराजांची पहिल्यांदाच आपल्या या कोपरगाव नगरीमध्ये भागवत कथा होत आहे. हे आपल्या सगळ्या कोपरगावकरांचं हे भाग्य मी असं समजतो आणि या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्या जणांनी सोळा तारीख संध्याकाळी सात ते दहा रोज असं तेवीस तारखेपर्यंत सात दिवस ही भागवत कथा चालणार आहे. तेवीस तारखेला काल्याचं कीर्तन होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन याच ठिकाणी केलेलं आहे. मागं मोठ्या व्यासपीठाचं हे आजच्या पुरती आपण हे मंडप टाकलं होतं ध्वजारोहण कार्यक्रमानिमित्त. माझ्या मते जवळपास सगळ्याच शंभरहून अधिक गावातून सगळेच प्रतिनिधी आज या ठिकाणी आलेले आहे. ध्वजारोहण कार्यक्रम म्हणजे एक प्रतीक असतं की काही दिवसांनी या ठिकाणी सप्ताह होणार आहे. गावोगावी त्याची माहिती गेली पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन कराल की आपण देखील आपल्या गावात, वॉर्डात, आपल्या परिसरामध्ये या पत्रिका सर्वसामान्यांपर्यंत पोहोच कराव्यात, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या आपल्या भागवत कथेसाठी आणि ज्ञानयज्ञ सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील.